अवैधरित्या तलवार बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या इसमास नगर तालुका पोलिसांनी जेरबंद केलंय. नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना रुई छत्तीसी गावात शिवतेज पान शॉप येथे एक इसम अवैधरित्या तलवार बाळगून असून गावात दहशत निर्माण करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करत कार्यवाही करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक Yuvraj Chavan, police constable Sambhaji Borade, police constable Raju Khedkar, police constable Sagar Misal यांना कार्यवाही करण्याबाबत आदेशित केलं. त्यानुसार पोलीस अधिकारी अंमलदार यांनी संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करत संबंधित पानटपरीत बसलेल्या इसमास त्याचं नावगाव विचारलं असता त्याने वैभव सपाटे असं सांगितलं. तर यावेळी त्याच्यावर कारवाई करत संबंधित पानशॉपची दोन पंचासमक्ष झडती घेतली असता टपरीच्या दक्षिण बाजूला असलेल्या लाकडी रॅकच्या खालील बाजूस रॅकच्या आत एक लोखंडी तलवार सापडली. ती पोलीस उपनिरीक्षक युवराज चव्हाण यांनी दोन पंचासमक्ष ताब्यात घेत नगर तालुका पोलीस स्टेशनला येऊन संबंधित आरोपी विरुद्ध फिर्याद दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.